अमरावती जिल्ह्यातल्या Dharni पंचायत समितीच्या अंतर्गत येणारी जिल्हा परिषद शाळा खोकमार ही गेल्या काही काळापासून शाळा प्रशासनाच्या बेजबाबदारी आणि हलगर्जीपणामुळे चर्चेचा विषय बनली आहे. अशीच एक बेजबाबदारी तीस जून रोजी म्हणजेच उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षकांनी शाळेला दांडी मारून आपल्या हलगर्जीपणाचे उदाहरण दिलेले आहे. Dharni तालुक्यातील काही प्रसारमाध्यमातील प्रतिनिधी यांनी कोकमार जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. दुपारी एक वाजताच शाळेला कुलूप असल्याचं दिसून आलं. याबाबत आश्चर्य व्यक्त करीत प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी जवळच्या अंगणवाडी सेविका तसेच ग्रामस्थांना विचारणा केली. त्यावेळी संतापजनक माहिती समोर आली. दोन शिक्षक शाळेमध्ये येऊन स्वयंपाक करणाऱ्या बाईद्वारे विद्यार्थ्यांना खिचडीचे वाटप करून पसार झाले होते. तब्बल दोन महिने शाळेला सुट्टी मिळाल्यावरही कोकमार शाळेतील शिक्षकांवरचा सुट्टीचा हँगओव्हर संपल्याचे दिसून आले नाही. Dharni शिक्षण विभागातील विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख आणि गटशिक्षणाधिकाऱ्यांचे शाळांवरती पाहिजे त्या प्रमाणात लक्ष नसल्यामुळे अशी अनेक गंभीर प्रकरणे समोर येताना दिसत आहे असे म्हटल्यास वावगे होणार नाही. ग्रामीण भागातील शाळा प्रशासन आपल्या मनमर्जीप्रमाणे शाळा उघडतात आणि आपल्या वेळेनुसार शाळेला कुलूप लावून निघून जातात. परिणामी मेळघाटातील शिक्षणाचा आलेख अत्यंत घसरलेला असून भविष्यात मेळघाटातील विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय होण्याची दाट शक्यता काही प्रतिष्ठित नागरिकांनी व्यक्त केली आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित शाळा प्रशासनावर कायदेशीर कार्यवाही करून त्यांना दणका देण्याची सक्त गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.